पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळतात. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की इथे आता म्हणजे काही सिंधू आहे, सिंधूला मधून किडनॅप केलेलं असतं आणि किडनॅप केल्याच्यानंतर तिला इथे राघवला धडा शिकवायचा असतो. सिंधूला सुद्धा इथे तिला धडा शिकवायचा असतो, कारण तिचं असं म्हणणं असतं की ह्या लोकांनी मला खूप त्रास दिला आहे, मी राघव एव राघववर एवढं मनापासून प्रेम केले, पण राघववर प्रेम केल्यानंतर सुद्धा आता इथे त्याने माझ्या प्रेमाचा कुठलाच इथे आदर केला नाही किंवा त्याने माझ्या इथे प्रेमावर सतत इथे संशय घेतलेला आहे असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्यामुळेच इथे आता तिने जी काही सिंधू आहे सिंधूला किडनॅप केलेलं असतं आणि सिंधूला किडनॅप केल्याच्यानंतर इथे ती राघवला काही फोटो पाठवत असते आणि किडनॅप करून इथे तिने राघव जी काही सिंधू आहे सिंधूला इथे टाईम बॉम्ब लावलेला असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता राघवला प्रचंड राग येतो तिचा आणि त्याच्या तळपायाची आग जी आहे ती मस्तकाला जात असते. त्याला वाईट वाटत असते की इथे आता जी काही सिंधू आहे ती या पद्धतीने वागत आहे, मधू जी आहे ती या पद्धतीने वागत आहे आणि ही प्रेम करते म्हट म्हटल्यावर माझ्यावरती तर असं कोणी वागू शकतं का? ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये येत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये आल्याच्यानंतर त्याला प्रचंड त्राससुद्धा होताना दिसत आहे. आणि त्यासोबतच आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता जेव्हा इथे तिनं जी काही आपली म सिंधू आहे सिंधूला किडनॅप केल्याच्यानंतर इथे तिनं टाईम बॉम्ब लावलेला असतो आणि टाईम बॉम्ब लावल्याच्यानंतर आता इथे ती मात्र जी काही सिंधू आहे तिला मारण्याचा प्रयत्न करत असते. आता राघव म्हणत असतो की हा जो टाईम बॉम्ब आहे तो त्याच्यासाठी फक्त आणि फक्त इथे पंधरा मिनटाचा टाईम आहे, काही करून मला इथे सिंधूला वाचवावंच लागणार आहे, पण कशा पद्धतीने, असा ह्याच गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. तर आता इकडे जो काही असा जी काही मधू आहे तिला असं वाटत असते की काही जरी झालं तरी हा माणूस इथंपर्यंत नाही येऊन पोहोचू शकत आणि हा इथंपर्यंत कसं काय येऊन पोहोचणार, कारण आता ह्याचे पूर्ण मी जो काही प्लॅन आहे त्या पूर्ण प्लॅनचे जे आहे ते मी इथे बारा वाजवलेले आहेत असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि <coughs> तेव्हा आता ह्या सर्व काही <coughs> गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता म्हणजे काही आपली इथे मधू आहे, मधूने सिंधूला मारण्याचा पूर्ण प्लॅन बनवलेला असतो. पण आता इथे जी सिंधू आहे ती मनोमनच देवाकडे प्रार्थना करत असते. ती म्हणत असते की देवा, आज तू माझ्या पूर्णपणे पाठीशी राहशील आणि मला वाचवशील आणि हीच माझी एक आशा आहे, अपेक्षा आहे, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे ती ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जे काही मधू आहे, मधू मात्र तिला मारण्याचा पूर्ण प्लॅन बनवलेला असतो. पण तेवढ्यात आता इथे जो काही राघव आहे, राघव इथे धावतच येत असतो आणि धावतच आल्याच्यानंतर आता तो पाहतो तर काय झालेलं असतं की आता इथे इथे येऊन पाहिल्याच्या नंतर त्याला दिसतं की जी काही मधू आहे ती मधूने सिंधूला या पद्धतीने बांधलेला आहे आणि या पद्धतीने बांधल्याच्या नंतर आता काय होईल याची पर्वा त्याला खूप जास्त काळजी असते. आणि तेव्हाच मात्र आता इथे जी काही आपली सिंधू आहे, सिंधू मात्र आता एक गोष्ट इथे करत असते. ती राघव तिच्याजवळ येतो आणि तिला पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तेव्हाच आता इथे जी काही सिंधू आहे ती इथे तिला बोलत असते, त्याला बोलत असते, नाही राघव, तू असं काहीच करणार नाही आहेस आणि तुला माझी शपथ आहे. पण राघव म्हणत असतो की तू एकदम शांत बसणार आहे, काहीच बोलणार नाही आहेस. आणि तेवढ्यात तिथे मात्र आता इथे <coughs> जी काही आपली जो काही मामा आहे म्हणजेच मधूचा मामा, ते तिथे येतात आणि ते तिथे आल्याच्या नंतर आता पाहतात तर इथे राघवला या पद्धतीने बांधलेला आहे तिने. आणि तेव्हा मात्र इथे ते येऊन इथे तिला सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतात. पण आता पूर्ण प्रयत्न करूनही काहीच उपयोग होत नसतो. तर आता इथे जो काही राघव आहे तो इथे पाहत असतो की हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे. कारण आता प्रेक्षकांनो, राघव एका झटक्यातच इथे जे काही मामा आहे त्यांचा डाव जो आहे तो उलटून टाकण्याचं काम इथे करतो आणि <coughs> त्यांचा जो काही डाव आहे तो इथे उलटून टाकतो. म्हणजेच इथे त्या रूममध्ये पूर्ण धूर करतो आणि त्या रूममध्ये इथे पूर्ण धूर केल्याच्यानंतर आता इथे इकडचे इकडे दुसऱ्या बाजूला जी काही मधू आहे ती इथे त्यांना समजवण्याचं काम करत असते की मामा प्लीज राघवचा हा प्लॅन आहे, तुम्ही त्याच्या प्लॅनमध्ये अडकू नका, तो बघा काय करत आहे, तो इथे खूप हुशारीने जी काही आपली सिंधू आहे तिला सोडवण्याचं इथे तो काम करत आहे, त्यामुळे तुम्ही अलर्ट राहा, सावध राहा, तुम्ही लक्ष ठेवा. पण इथे जो काही राघव आहे तो खूपच हुशारीने इथे आता जी काही आपली जी काही आपली सिंधू आहे तो तिला सोडवून सुद्धा पलायन झालेला असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता मामा म्हणत असतात मला काही दिसत नाही आहे आणि मी काय करू, कुठे शोधू, असे इथे ते बोलत असतात. पण तोवर तर इकडे जी काही मधू आहे, सिंधू आहे, सिंधूला राघव जो आहे तो इथून घेऊन गेलेला असतो. आणि राघव घेऊन गेल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली मधू आहे तिचा प्लॅन जो आहे तो अयशस्वी झालेला असतो. आता जेव्हा ही लोकं घरी जाऊन पोहोचतात तेव्हा राजेश्री या दोघांचं औक्षण करत असते आणि <clears throat> औक्षण करत असताना मात्र आता इथे जी काही सिंधू आहे ती म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित आहे, सर्व काही ठीक आहे आणि मी सुखरूप इथे घरीसुद्धा आलेली आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला दिसत आहे. तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो एवढा इंटरेस्टिंग झालेला आहे, कारण आता इथे मधू बोलत असते की मी काही जरी झालं तरीसुद्धा ह्या लोकांना सोडणार नाही आहे, ह्या लोकांनी मला फसवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यासोबतच मी जी काही इथे सिंधू आहे आणि सिंधूला आणि त्याचबरोबर राघवला सोडणार नाही असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तिने बोलल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही राघव आणि त्यासोबतच इथे सिंधू बोलत असतात की आम्हाला तुम्हा सर्वांना एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे आणि ती म्हणजेच की आता आमचा प्लॅन बी आहे आणि तेव्हा तुम्हाला कदाचित हा प्लॅन ऐकून मोठा धक्कासुद्धा बस बसेल असं आम्हाला वाटते. तेव्हा घरातील सर्वजण विचारत असतात की कसला प्लॅन आहे, काय करणार आहेस तू? आणि तेव्हा आता इथे प्लॅन बी असा असतो आणि तो म्हणजेच की आम्ही आता मुलांना घेऊन कायमचं कायमचं हा देश सोडून जायचा विचार करत आहोत, कारण आता मधू तर काही केल्या सुधारण्यातली नाही आहे, मग आता आम्हीच असा विचार केला आहे की आम्हीच हा देश जो आहे तो पूर्ण सोडून जाण्याचा आम्ही विचार करतो आहे असं इथे जी काही आपली इथे सिंधू आहे ती इथे सर्वांना सांगत असते. आणि ही गोष्ट आता सर्वांना सांगितल्याच्यानंतर खरंच असं होईल का, सिंधू आणि राघव हे मुलांना घेऊन ह्या देशातून निघून जातील आणि त्यानंतर मधू काय रिॲक्ट करेल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून पाहत राहा लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवनवीन आणि डेली अपडेट. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा लग्नाची बेडी आणि धन्यवाद.